असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.
माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुम्हाला महत्त्वाची अपडेट कळणार नाही. तसेच सरकारच्या माध्यमातून मागच्या वेळी एक मीटिंग घेण्यात आलेली होती, तर समोर संक्रांतीचा मोठा सण आल्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे दोन हप्ते देऊ अशा प्रकारची मीटिंग मागच्या वेळी झालेली होती. म्हणूनच बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फक्त नोव्हेंबर महिन्याचेच पंधराशे रुपये मिळालेले होते. लाडक्या बहिणींची संक्रांत गोड झालेली पाहायला मिळते. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलंय की यामध्ये कोणत्याही लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात येणार नाहीये. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे म्हणाले, आम्ही कोणत्याही लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही. पैशांचं वितरण आज दिवसा होईल किंवा रात्री होईल. आज एकही लाडकी बहीण शिल्लक राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. त्यामुळे बारा जिल्ह्यातील एकशे वीस तालुक्यांमध्ये पैसे वितरित होत असल्याची माहिती स्वतः पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे यांनी दिली. तर बहिणींनो, पुराव्यासहित ही बातमी देत आहे. ज्या महिला व बाल विकास खात्याच्या मंत्री आहे म्हणजेच आदितीताई तटकरे यांच्या सहीने आज डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे हप्ते महिलांच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात आलेले आहेत. तर बहिणींसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण आता दुसऱ्या टप्प्यामध्ये वेगाने सुरू झाले असून राज्यातील एक कोटीहून अधिक पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शासनाने दिलेल्या माहितीनुसार डीबीटीद्वारे ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पैसे पाठवले जात आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पैसे न मिळालेल्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. काही बहिणींचे कागदपत्रांची पडताळणी किंवा आधार लिंकच्या अडचणींमुळे पहिल्या टप्प्यामध्ये लाभ मिळालेला नव्हता. मात्र आता दुसऱ्या टप्प्यात अशा सर्व त्रुटी दूर झाल्याने बहिणींचा समावेश करण्यात आलेला आहे. अनेक बहिणींना आज सकाळपासूनच बँकेमध्ये पैसे जमा झाल्याचे मेसेज मिळू लागलेले आहेत. आणि अद्याप पैसे जमा नसतील झाले तर काय करायचे बघा. महाराष्ट्र सरकारची ही लाडकी बहीण योजना महागाईच्या काळामध्ये मोठा आर्थिक आधार देत आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हा निधी जमा होत असल्याने बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
बहिणींनो, महत्त्वाची सूचना म्हणजे लाडकी बहीण योजना पाच वर्ष चालूच राहणार आहे. त्यामुळे सरकारने सांगितलंय PAN card two point zero हे पॅन कार्ड तुम्हाला काढावं लागणार आहे. हे पॅन कार्ड बहिणींनी काढून घ्यायची विनंती सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर बहिणींनो, सोशल मीडियावर अशा बातम्या सुद्धा पसरलेल्या आहेत, संक्रांतीचं काय गिफ्ट देणार? तर एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की तर ज्या बहिणींकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना आम्ही तीन हजार रुपयांचा एक्स्ट्रा बोनस देणार आहोत. बघा, तर हे पैसे कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहेत? तर जळगाव जिल्ह्यातील मोजकेच तालुके निवडण्यात आलेले आहेत. धुळे जिल्हा, नवापूर जिल्हा हे जिल्हे सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलेले आहेत. सर्वात आधी या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर बहिणींनो, तुमचे बँक खाते आधारशी लिंक आहे का बघा, कारण की सरकार डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे जमा करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पैशांचे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू असल्याने काही वेळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. बहिणींनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.